नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर, जिथं आपण शिकणार आहोत Python programming अगदी सुरुवातीपासून. म्हणजे असं काही नाही की तुम्हाला कोडिंग आधीपासून यायला पाहिजे, आपण एकदम झिरो पासून सुरू करणार आहोत. तर आजचा पहिला टॉपिक आहे programming म्हणजे काय. तर थोडक्यात सांगायचं झालं तर programming म्हणजे कॉम्प्युटरशी बोलण्याची एक कला. तर याला आपण एका उदाहरणाने समजून घेऊया. इमॅजिन करा, दोन माणसं आहेत, एक माणूस मराठीमध्ये बोलतोय आणि दुसरा माणूस चायनीज चायनीजमध्ये बोलतोय. तर हे दोघं एकमेकांशी बोलण्याचा प्रयत्न करतायत, पण एका माणसाला दुसऱ्याची भाषा येत नाही आणि दुसऱ्याला पहिल्याची भाषा येत नाही, त्यामुळे कम्युनिकेशन होत नाही. तर याच्यासाठी काय लागेल? एक ट्रान्सलेटर, म्हणजे एक इंटरफेस जो दोघांच्या भाषेचा ब्रिज बनतो. आता हाच कन्सेप्ट आपण कॉम्प्युटर आणि आपल्यावर अप्लाय करूया. इमॅजिन तुम्ही मराठी बोलत आहात आणि समोरचा माणूस चायनीज बोलतोय. तुम्ही म्हणाला माझ्यासाठी एक तिकीट काढ ना, पण त्याला काही समजणार नाही कारण भाषा वेगळी आहे. तुम्हा दोघांच्या मध्ये जर एक ट्रान्सलेटर असेल तर तुमचं कॉन्व्हर्सेशन होईल. तुमचं मराठी त्या ट्रान्सलेटरने चायनीजमध्ये कन्वर्ट करून दिलं आणि मग तो माणूस उत्तर देऊ शकतो. Programming म्हणजे हाच एक ट्रान्सलेटर, तुमचं ह्युमन लँग्वेजचं काम कॉम्प्युटरला समजेल अशा भाषेत कन्वर्ट करणं. तर मित्रांनो, programming म्हणजे नेमकं काय हे आपण आज खूप सोप्या शब्दात समजून घेतलं आहे. आता आपण तयार आहोत आपल्या कोडिंगच्या प्रवासाला सुरुवात करायला. उद्या आपण पाहणार आहोत Python programming language install कशी करायची आणि आपला पहिला प्रोग्राम हॅलो वर्ल्ड कसा लिहायचा. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा आणि चला मग कोडिंग शिकायला सुरुवात करूया आपल्या भाषेत, आपल्या स्टाईलमध्ये.